ओबीसी आरक्षणाची मर्यादा ओलांडल्यानं महाराष्ट्रामध्ये आधीच उशिरानं होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता आणखी लांबण्याचं संकट आलंय. या संदर्भातील याचिकेवर आज दुपारी पुन्हा एकदा दोन वाजता सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे आणि या सुनावणीकडे अर्थातच संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. स्थानिकच्या निवडणुकांचं भवितव्य काय आहे, आज सुनावणीमध्ये नेमकं काय घडेल, यावर येत्या निवडणुका होतील किंवा कधी होतील हे समजणार आहे. हे नेमकं काय प्रकरण आहे ज्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भातली याचिका दाखल झाली आहे, हे अगदी थोडक्यात आणि सोप्या भाषेमध्ये आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ महत्त्वाचा आहे आणि अत्यंत सोपा आहे, त्यामुळे लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर झालंय असं की राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगरपालिका, बेचाळीस नगरपंचायती यांचं निवडणुकीचं भवितव्य हे आता सुप्रीम कोर्टाच्या निकालावर अवलंबून आहे. आणि फक्त नगरपालिका आणि नगरपंचायती नव्हे तर आगामी जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुकांचं सुद्धा जे काही एक आपण म्हणूया की भवितव्य आहे, भविष्य आहे, ते आता सुप्रीम कोर्टाच्या या निकालावरच अवलंबून आहे. याचं कारण काय तर अत्यंत कळीचा ठरलेला ओबीसी आरक्षणाचा मुद्दा. ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयामध्ये आज पुन्हा एकदा सुनावणी पार पडणार आहे आणि या सुनावणीमध्ये नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता ही सुनावणी कशा संदर्भातली, तर या स्थानिकच्या निवडणुकांमध्ये ओबीसी आरक्षणाची पन्नास टक्क्यांची घटनात्मक मर्यादा ही अनेक ठिकाणी ओलांडल्याचं म्हटलं जात आहे आणि या संदर्भातली याचिकाही सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करण्यात आली आहे. त्यामुळे आता कोर्ट काय निकाल घेतं, नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुका तर जाहीर झालेल्या आहेतच, पण त्या आणि त्याच्या पुढच्या ज्या जाहीर न झालेल्या निवडणुका आहेत, पण साधारणतः जानेवारीपर्यंत या सगळ्या निवडणुका पार पडणार होत्या, आता त्यांचं भविष्य काय आहे, त्या निवडणुका पुढे ढकलल्या जाणार आहेत का, या सगळ्या संदर्भामध्ये आता समजणार आहे. आता निवडणुका पुढे ढकलल्या जातील की सुनावणी पुढे ढकलली जाईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि काय नेमकं न्यायालय याविषयी निरीक्षण नोंदवतं, सरकारची काय भूमिका राहते, याकडेही सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. बघा, या प्रकरणी पहिली सुनावणी जी आहे ती पंचवीस नोव्हेंबर रोजी पार पडली. यावेळी सरन्यायाधीश सूर्यकांत यांच्या नेतृत्वाखालील खंडपीठासमोर या प्रकरणाची सुनावणी झाली. विकास गवळी यांनी दाखल केलेल्या याचिकेमध्ये काही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा ही वाढवण्यात आली, ती ओलांडण्यात आली असा दावा करण्यात आला. न्यायालयानं गेल्या सुनावणीमध्ये बांठिया आयोगाच्या अहवालाच्या वैधतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं, ज्या आयोगाचा वापर हा राज्य सरकारनं वाढीव ओबीसी आरक्षण निश्चित करण्यासाठी केलेला आहे. त्यामुळे आता न्यायालयाकडून या सुनावणीमध्ये या सगळ्या प्रकरणी नेमकं काय निरीक्षण नोंदवलं जातं, नेमकं काय मत नोंदवलं जातं हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि या सगळ्या संदर्भामध्ये जी पंचवीस नोव्हेंबरची सुनावणी झाली ज्याचा मी उल्लेख करते, त्याच्यामधला एक युक्तिवाद आपण पाहूया ज्याने आपल्याला जिस्ट मिळेल की नेमकं त्यावेळी काय झालं होतं.
सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी या सुनावणीमध्ये पंचवीस नोव्हेंबरच्या सुनावणीमध्ये न्यायालयाला असं सांगितलं की निवडणुकांच्या तारखा या अद्यापही जाहीर झालेल्या नाहीयेत आणि सरकार यावर सल्लामसलत करते. शिवाय त्यावेळी त्यांनी या प्रकरणासाठी आणखी वेळ वाढवून द्यावा न्यायालयानं आपल्याला अशी सुद्धा मागणी केली. आता न्यायालयानं ही मागणी मान्य सुद्धा केली, पण ज्येष्ठ वकील इंदिरा जयसिंग यांनी मात्र सरकारच्या या वेळ वाढवण्याच्या मागणीला जोरदार विरोध केलेला आहे. इंदिरा जयसिंग यांनी असा युक्तिवाद केला की अवमानाची याचिका दाखल करण्याच्या बहाण्यानं सरकार जुना निर्णय बदलण्याची मागणी करते. पण त्यानंतर या प्रकरणाची सुनावणी जी आहे ती न्यायालयानं तुषार मेहता यांच्या मागणीप्रमाणे पुढे ढकलली आणि आजची तारीख या सुनावणीसाठी आता नव्या सुनावणीसाठी देण्यात आली आहे. आज दुपारी दोन वाजता या संदर्भातली जी काही तारीख आहे किंवा जी वेळ आहे ती देण्यात आली आहे. पंचवीस तारखेला झालेल्या या युक्तिवादानंतर सरन्यायाधीशांनी काही निरीक्षण नोंदवली, ती नेमकी काय होती? तर सरन्यायाधीशांनी असं स्पष्ट केलं की आरक्षण हे पन्नास टक्क्यांवरून साठ टक्क्यांपर्यंत वाढवण्याच्या या मुद्द्यामुळं अनेक लोकांना पुरेसं प्रतिनिधित्व मिळणार नाहीये. कोणत्याही समूहाला बाजूला ठेवून खरी लोकशाही टिकू शकत नाही. जास्तीत जास्त लोकांना सोबत घेऊन पुढे जाणं हाच लोकशाहीचा पाया आहे. त्यामुळे एकंदरच या आरक्षणाच्या मुद्द्यावरती सरकारनं नाराजीच व्यक्त केलेली आहे की जर ते अवलंबलं गेलं असेल, त्याची जर मर्यादा ओलांडली गेली असेल तर ते योग्य नाहीये. न्यायालयानं यावेळी आवश्यक वाटल्यास यावर मोठं खंडपीठ सुद्धा स्थापन करण्याचे जे संकेत आहेत ते दिलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे मग न्यायालयामध्ये यावर मोठा युक्तिवाद झाला या पंचवीस तारखेच्या सुनावणीमध्ये आणि सरन्यायाधीशांनी या प्रकरणाची सुनावणी ही आज दुपारसाठी पुढे ढकलली. आता आज म्हणजेच दुपारी दोन वाजता या संदर्भातली सुनावणी होणार आहे. आता आजच्या या सुनावणीमध्ये नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. बघा, महाराष्ट्रातील स्थानिकच्या निवडणुका या आधीच अनेक वर्ष लांबल्या आहेत आणि त्यामुळे फारच गंभीर स्थिती विविध शहरांमध्ये, गावांमध्ये आणि एकंदरच जिल्ह्यामध्ये दिसते. अशातच सुप्रीम कोर्टाच्या या निकालाकडे लक्ष लागून राहिले. इतक्या वर्षांनंतर आता कुठे सुप्रीम कोर्टाच्याच निकालानंतर या संदर्भातल्या ज्या काही निवडणुका आहेत त्या जाहीर करण्यात आल्या होत्या. डिसेंबरच्या सुरुवातीला साधारणतः नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुका, त्यानंतर एक डिसेंबरच्या शेवटाला किंवा जानेवारीच्या सुरुवातीला कुठेतरी जिल्हा परिषद आणि त्यानंतर महानगरपालिका असं साधारणतः जे काही अंदाज आहेत ते बांधले जात होते. पण आत्ता हा जो काही आरक्षणाचा मुद्दा आलाय, आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याचा, त्यामुळं आता या सगळ्या स्थानिकच्या निवडणुका कधी होणार, त्यांचं भविष्य जे आहे ते अधांतरीच आहे आणि या सगळ्या सुप्रीम कोर्टाच्या निकालाकडे आपलं लक्ष आहे. आता या सगळ्या संदर्भामध्ये तुमची प्रतिक्रिया काय आहे, तुमच्या भावना काय आहेत त्या आम्हाला जरूर सांगा. सांगा तुम्हाला काय वाटतं, या निवडणुका पुढे ढकलल्या जातील का? जर तसं झालं तर काय होईल, किंवा तुमची आणखी काही वेगळी मतं असतील तर ती आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.